कोपरगाव तालुक्यातील संवत्सर येथे तीन जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान एक महिला तिच्या घरासमोरील पडवीमध्ये आंघोळीसाठी जात असताना नाना धर्मा डांबरे हा तिच्या घरासमोर आला आणि त्याने ह्या महिलेकडे बघून अश्लील हावभाव करत लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारचे कृत्य केले. यानंतर पीडित महिलेने याबाबत तिच्या पतीला सांगितले असता आरोपीने पीडितेसह तिच्या पतीला देखील मारहाण केली. अशा आशयाची फिर्याद पीडितेने कोपरगाव पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. पोलिसांनी आरोपी नाना डांबरेला अटक केली असून पीडितेच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध भादवी कलम तीनशे चोपन्न, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा तसेच अनुसूचित जाती जमाती अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अभिजित शिवथरे हे करत आहे.
पीडित महिला राहणार लक्ष्मणवाडी संवत्सर, तालुका कोपरगाव या ठिकाणची पीडित महिला हिने तक्रार दिली की तीन एक दोन हजार एकोणीस रोजी सकाळी नऊ तीस वाजताच्या सुमारास ती तिच्या घरा घराच्या बाजूला असलेल्या पडवीमध्ये आंघोळीसाठी गेली असता तिच्या शेजारी राहणारा नाना धर्मा डांबरे हा तिच्या घराजवळ आला व तिच्याकडे अश्लील हावभाव करून तिला लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारचे त्याने कृत्य केले. त्यानंतर सदरचे कृत्य पीडित महिलेने तिच्या पतीला सांगितल्यानंतर तिचा पती घरी आला व त्यानंतर पीडित महिला व तिच्या पतीला आरोपी नाना धर्मा डांबरे याने मारहाण केली. सदर पीडित महिलेने दिलेल्या तक्रारीची मेडिकल करण्यात आलेली असून पीडित महिलेने दिलेल्या तक्रारीवरून कोपरगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी एफ आय आर नंबर दहा ऑब्लिक एकोणीस सेक्शन तीनशे चोपन्न, तीनशे चोवीस, तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा I P सीसह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम तीन एक डब्ल्यू एक नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपी नाना धर्मा डांबरे यास तीन एक दोन हजार एकोणीस रोजी रात्री बावीसशे वाजता अटक करण्यात आली असून त्या आज रोजी त्याला माननीय कोर्टापुढे पुढूस सादर करण्यात येणार आहे. सदरच्या गैर घटना ही महिला अत्याचाराच्या विरुद्धच्या असून.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.